नमस्कार, मी वसीम मुन्ना नायकवडी, प्रभाग क्रमांक पंधरा. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये जनतेने माझा प्रभाव केलेला नाही, तर माझा प्रभाव विरोधकांनी घाबरून भानुमती, काळा जादू आणि तांदूळ फेकून केलेला आहे. मतदानाच्या एक दिवस अगोदर प्रत्येक बूथवर माझ्या ऑफिस समोर तांदळाने येण काढून प्रत्येक बूथवर तांदूळ टाकून भानामती, काळा जादूचा भयंकर प्रकार केलेला आहे आणि त्यांनी लोकशाहीला काळीमा फासलेला आहे. माझा प्रशासनावर विश्वास आहे. माझ्याकडे जे व्हिडिओ फुटेज आलेले आहेत, मी ते व्हिडिओ फुटेज लवकरात लवकर प्रशासनाला देणार आहे. आणि ज्या लोकांनी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा गेल्या वीस वर्षात विकासाचे मुद्दे नव्हते, लोकांची कामं त्यांनी केलेली नव्हती, त्यामुळे त्यांना एक भीती होती की शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार निवडून येतील. त्यामुळे त्यांनी घाबरून जाऊन हे भानामतीचा काळा जादूटोण्याचा प्रकार केलेला आहे. माझ्याकडे व्हिडिओज आहेत, मी ते व्हिडिओज ही तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि मला प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की शंभर टक्के प्रशासन यांच्यावर योग्य ते कारवाई करेल. ज्या लोकांनी मला साथ दिली, माझ्या पाठीशी राहिलं, मी त्या सर्वांचा आभार. माझे जे कार्यकर्ते होते, जे लोक माझ्यावर प्रेम करत होते, ते अहोरात्री गस्त घालत होते, बघत होते. पैशाचाही गैरव्यापार खूप प्रमाणात प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये झाला. त्या लोकांनी मला रात्री साडेतीन आणि चार वाजता आणून दाखवलं की साहेब, तुमच्या ऑफिस समोर तांदळांनी येण काढलेला आहे. प्रत्येक बूथच्या समोर मराठा समाज असेल, आलामीन असेल किंवा उर्दू शाळा असेल किंवा पत्रकार नगर असेल, मुजावर प्लॉट असेल, इथं प्रत्येक बूथच्या समोर दोन दोन ते तीन तीन किलो तांदूळ टाकलेले होते आणि त्या तांदळावर एक काळा जादू भानुमती प्रकार केलेला होता. हे माझ्या निर्देशनात आलं. त्यानंतर आज जे मी पडलोय ते लोकांना विश्वास होईना. प्रत्येक जनता माझ्या समोर येऊन रडत आहे की साहेब, आम्ही तुम्हाला मतदान केलं होतं, आमच्या तुमच्याकडनं आम्हाला विकासाची खूप अपेक्षा होती, पण साहेब मी जनतेकडनं हरलो नाही, तर मी हे भानुमती आणि काला काळ्या जादूकडनं हरलं. पण तरीही मी कालही लोकांच्या पाठीशी होतो, आजही होतो, उद्याही राहणार. आणि जोपर्यंत वसीम नायकवडी आहे तोपर्यंत माझी जनतेची मी सेवा करत राहणार. दिवस मी माझ्या कामात व्यस्त असल्यामुळे आज मला सविस्तर सगळी व्हिडिओ फुटेज आणि माहिती मिळाली आहे. शंभर टक्के मी आमच्या वरिष्ठांना विचारून वरिष्ठ मला जे मार्गदर्शन करतील त्या आधारे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी कंप्लेंट दाखल करू.